नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि नर्मदा परिक्रमेच्या पहिल्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. काल आपण पाहिलं की सगळ्या मैत्रिणी आमच्या इंदोरला आल्या आणि आम्ही तिथून पुढे परिक्रमेसाठी निघणार होतो. तर नर्मदा परिक्रमा नर्मदे हर भाग एक. इंदोरहून आम्ही ओंकारेश्वरला जाणार होतो. सगळ्यांची गळाभेट आणि उत्साही गप्पा यांना इतकं उधाण आलेलं होतं की सचिन मात्र चला हो लवकर लवकर चला, गाडीत गप्पा मारा आता असं म्हणत सगळ्यांना बसून घ्या अशी विनंती करत होते. गाडीत चढताना प्रत्येकीचं स्वागत गाडीचा वाहक सुहास्य वदनाने करत होता. प्रत्येकीला नमस्ते नमस्ते नर्मदे हर असं म्हणत होता. एका मैत्रिणीने सहजच त्याला आपका नाम क्या है असं विचारल्यावर मात्र मेरा नाम इंदोर वालों को पता है असं म्हणून त्याने प्रश्नाला बगल दिली. इंदोरकर मैत्रिणींमध्ये मी एक असल्यामुळे आणि मला त्याचं नाव माहिती असल्यामुळे मी अगं त्यांचं नाव ना असगरभाई आहे असं सांगितलं. असगरभाईंनी नाव सांगण्याचं का टाळलं याची त्यांची काही कारणं असतील, पण ते मुस्लिम आहेत हे कळल्यावरही आमच्या मैत्रिणींची काहीच अगदी छुपीही प्रतिक्रिया आली नाही हे बघितल्यावर मात्र चाणाक्ष असगरबाईंचा चेहरा खुलला आणि चेहऱ्यावरचे मा इतरांच्या मैत्रिणींच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स बदलले नाही आहेत हे त्यांनी ओळखलं आणि आता मात्र ते खऱ्या अर्थाने खुलले. ये मेरी नौवीं परकर परिक्रमा है, भैया की कृपा है, उनका बुलावा आता है तो मैं चला जाता हूँ असं अगदी प्रेमाने त्यांनी सांगितलं. गाडी चालवणं हा त्यांचा पोटापाण्याचा व्यवसाय, पण त्यातही मैयाबद्दलचं त्यांचं प्रेम हे जात धर्म याच्या पलीकडचं होतं. आयुष्यात असगरभाईंसारखी ही लोकं किती यशस्वी आहेत हे ओळखण्याचे मापदंड खूप वेगळे असतील, पण यांना जीवन कळले हो असं म्हणता येईल. निरक्षर अडाणी माणूस, पण जातधर्मापलीकडचं हे त्याचं जे नर्मदा मैयाचं प्रेम होतं, किती साधं सोपं वागणं त्याचं. तर त्यांच्या मैयाने बुलावा है या वाक्यात पण खरंच खूप मोठा अर्थ दडलेला आहे. तिचं बोलवणं आल्याशिवाय तुम्ही जाऊच शकत नाही. शारीरिक, आर्थिक, मानसिक अगदी सगळ्या बाजूने सक्षम असूनही फक्त तुम्ही ठरवलंय म्हणून तुमची परिक्रमा होईल असं नाही. हा अहंकार व्यर्थ आहे. तर तिचं बोलवणं यायला हवं. दोन वर्षांपूर्वी आम्ही काही मैत्रिणींनी जेव्हा नर्मदा परिक्रमा करायची असं ठरवलं, त्याविषयी वारंवारही बोललो. त्यातल्या तिघीजणी इच्छा असूनही अगदस अगदी सगळं ठरवूनही परिक्रमेला येऊ शकल्या नाहीत.
प्रत्येकीची काही वैयक्तिक कारणं होती, पण आता वाटतं की त्यांना बोलावणं यायचंय अजून. या मैत्रिणींचं येणं कॅन्सल झाल्याने आम्ही दुसरे पर्याय शोधले. त्यातून कोणाची मैत्रीण, कोणाची भावजय, कोणाची बहीण अशा नवीन मैत्रिणी मिळाल्या. त्यामुळे गाडीत बसल्यावर प्रत्येकीने आपापली ओळख करून दिली. कोणी इंजिनियर, कोणी पत्रकार, कोणी व्यावसायिक, कोणी स्पर्धा परीक्षेसाठी क्लासेस घेणारी, कोणी घर सांभाळून पूर्ण वेळ समितीसाठी काम करणारी, कोणी गाणं शिकवणारी, कोणी अध्यात्माची बैठक असणारी, असं कितीतरी वेगवेगळ्या वातावरणातून आलेल्या या सख्या वेगळी शारीरिक आणि मानसिक ठेवण असणाऱ्या होत्या. इतक्या भिन्न मैत्रिणींबरोबर पंधरा दिवस सतत एकत्र राहायचं म्हणजे आपलं काही सोडता आलं पाहिजे आणि दुसऱ्याचं काही घेता आलं पाहिजे, तेही कसलाही अभिनिवेश न बाळगता अगदी सहजपणे हा मैयाने पहिला धडा शिकवला. थोड्याच वेळात नाश्ता करण्यासाठी थांबलो. तिथे वॉशरूमची व्यवस्था होती. मग पत्रकार मैत्रिणीतला पत्रकार जागा झाला आणि तिने त्या ढाबा मालकाला हॉटेल किंवा हे जे वॉशरूमची जागा आहे ती कशी स्वच्छ असली पाहिजे याबद्दल धडा शिकून वॉशरूमची जागा स्वच्छ करायला लावली. गप्पा गोष्टींमध्ये ओंकारेश्वर कधी आलं ते समजलंच नाही. गाडीतून जाताना बाहेरचा निसर्ग मनमोहक होता. हिरवीगार शेतं, कधी हिरवेगार डोंगर मध्य प्रदेशच्या सधनतेची साक्ष देत होते. नर्मदा मैयाची ओढ अनेकांना तिथे घेऊन जाते, त्यामुळे आमच्याकडे या अशी जाहिरात केली जात नाही आणि तरीही तिथे हजारोनी पर्यटक येत असतात. हा मला वाटतं मैयाचा आशीर्वाद असतो. ओंकारेश्वर लागताच एक छोटंसं लॉज वजा हॉटेल होतं, तिथं आमची उतरण्याची सोय केलेली होती. एका रूममध्ये दोघी. सचिनने सांगितलं गुरुजींना बोलवलं आहे, ते संकल्प पूजेची माहिती देतील, तोपर्यंत तुम्ही फ्रेश व्हा, स्वयंपाकही होईल आणि साधारण आपण तीन वाजता घाटावर जाऊ, त्याआधी तुम्ही जेवून घ्या. आल्यावर आपण कन्यापूजन करणार आहोत. लांबचा प्रवास करून आल्यामुळे सगळ्यांनी आंघोळ केली, भूकही लागलेली होतीच, पण पूजेच्या आधी जेवण करायचं हे काही बरं वाटत नव्हतं. लहानपणापासून आपल्याला सवय असते. आम्ही तसं सचिनना विचारल्यावर त्यांनी म्हण सांगितलं की गुरुजी कितीची वेळ देतात हे माहिती नाही आहे आणि ते वेळ देतात ती वेळ मिळणं महत्त्वाचं, ती त्यांनी चारची वेळ दिलेली आहे. आता त्यांनी चारची वेळ दिलेली आहे तोपर्यंत तुम्ही उपाशी बसणार आहात का? आणि परिक्रमेचे असे काही नियम नाहीत. मैया खूप प्रेमळ आहे, नियम आपले आपण ठरवायचे. फक्त एकच करा की नामस्मरण करा, बाकी कसले नियम पाळा नका पाळू ते तुमचं तुम्ही ठरवा, पण नामस्मरण मात्र करा. असं सांगितल्याने सगळ्यांनी जेवून घेतलं. गुरुजी आले आणि त्यांनी संकल्प पूजेची माहिती सांगितली. नर्मदा मैयामध्ये आंघोळ करून ही पूजा करायची.
आज आज जे कपडे तुम्ही परिधान कराल तेच कपडे शेवटच्या दिवशी घालायचे आणि त्या दिवशी ही मैयात डुबकी मारून ते कपडे मैया किनारी सोडून द्यायचे आणि संकल्पपूर्तीची पूजा करायची, असं त्यांनी सांगितलं. अर्थात ही माहिती आम्हाला आधी सचिननी दिलेली होती. निर्जीव गोष्टीत फारसा जीव गुंतवायचा नाही हा दुसरा धडा मिळाला. आता आम्ही घाटाकडे निघालो. थंडी खूप होती. थर्मल, स्वेटर, त्यावरून शाल पांघरूनही पांघरून घेऊनही थंडी वाजत होती. दुपारचे तीन वाजले असूनही ऊन अजिबात नव्हतं. चार वाजायला लागले तसं तसं सूर्य अजूनच मावळतीकडे चाललेला होता. समोर नर्मदा मैया दिसली आणि डोळ्यांना थंड शांत वाटलं. मग ते थंड वाटणं खूप उबदार होतं. एक तासात आंघोळी करून पूजेसाठी या असे सांगून सचिन आणि गुरुजी आले. आम्हाला आंघोळीसाठी मग घ्यायला सांगितलेलं होतंच. घाटाच्या पायऱ्या उतरताना मनात वाटत होती की पाणी थंड असणार, सहन होईल का? पायऱ्या उतरून गेलो आणि पाण्यात पहिला पाय ठेवला, एक शिरशिरी आली. पाणी थंड होतं पण तरीही त्यात एक उबदारपणा होता. खरं तर विरोधाभासी आहे हे वाक्य, पण खरंच मी जे सांगते ना ते अतिशय जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे सांगते. नर्मदा मैयाची प्रेमाची ऊब जाणवली. एवढ्या थंडीतही त्या पाण्यात आंघोळ करताना काही वाटलं नाही. आंघोळ करून पायऱ्या चढून वर आलो तर कपडे बदलण्यासाठी एक छोटासा पत्र्याचा चौकोन. एखाद्या ठिकाणी ना वातावरणातच पावित्र्य असतं. तिथे सगळ्यांच्या नजरेत मुक्ताई असते, पण आपण तर चांगदेवाचे वंशज. प्रत्येकाला परिक्रमा करणाऱ्यामध्ये नर्मदा मैया दिसते. आपण मात्र शरीराला महत्त्व देणारे, शरीराची फक्त स्वच्छता ठेवणारे. स्वतःच्या शरीराबद्दल आपण किती कॉन्शियस असतो ना. आपण कसं वागतो, बोलतो यापेक्षाही दिसतो कसेला जास्त महत्त्व देतो. आपण आहोत ते आपल्याला तरी कुठे माहिती असतं, पण आपण दिसलं कसं पाहिजे या बाबतीत आपण खूप जास्त काळजी घेतो. कपडे बदलताना दाराची कडी लागली आहे ना नीट हे तपासून पाहणाऱ्या आम्ही बहुतांश जणी इथे मात्र बिनदिक्कत अगदी निसंकोचपणे कपडे बदलत होतो. आत्तापर्यंत फोकस चुकलाच आपला हे जाणवलं. हे म्हणजे हिऱ्याच्या अंगठीला न जपता त्याच्या डबीला जपण्यासारखं झालं. शरीर स्त्रीचं की पुरुषाचं हा मुद्दा गौण असतो इथे. इथे फक्त ते लेकरू असतं मैयाचं. आपण बायका किती छोट्या छोट्या गोष्टीत जीव अडकवतो, साधा चमचा सुद्धा टाकत नाही. पण इथे ते कपडे काढताना मी पण काढावं लागतं, पूर्ण श्रद्धेने लीन व्हावं लागतं. प्रत्येकाला येणारी अनुभूती वेगळी. अर्थात अनुभूती हा शब्द खूप मोठा आहे, मी अनुभव म्हणेन, कारण अनुभूती येण्या इतका काही आमचा अजून त्यामध्ये आम्ही तेवढे पूर्णपणे अहंकार आम्ही सोडलेला नव्हता किंवा पूर्णपणे आम्ही त्यामध्ये अजून लीन झालेलो नव्हतो. त्यामुळे अनुभव अनुभूती नाही म्हणता येणार, पण अनुभव म्हणता येईल.
अनुभूती येण्यासाठी लागणारी जी निर्व्याजता असते, निरागसता असते, निरहं अहंकारिता असते, ती नाही आहे आपल्यामध्ये, आपण कितीही आवांडला तरी. असो, पूजेसाठी आम्ही सगळ्या बसलो, प्रत्येकजण नतमस्तक होती. त्यावेळी मनात दुसरा कुठलाही विचार नव्हता. पूर्ण मनोभावेने पूजा केली. त्यावेळी बरोबर घेतलेल्या कुपीत नर्मदा मैया भरून घेतली, तिची यथासांग पूजा केली. नर्मदा अष्टक म्हटले. आता रोज संध्याकाळी या बरोबर घेतलेल्या मैयाची पूजा करायची, आरती करायची आणि नर्मदा अष्टक म्हणायचे असं गुरुजींनी सांगितलं. मैयाला नेहमी आपल्या उजव्या हाताला ठेवायचं हेही सांगितलं आणि तेव्हापासून मनाला तो चाळाच झाला. मैया उजव्या हाताला आहे ना हे तपासून पाहायचं. सूर्य मावळतीला चालला होता, सगळीकडे सोनेरी प्रकाश पसरला होता. समोर अथांग अशी पण शांत मैया, नर्मदा मैया. त्या पूजेत मनापासून सहभागी झाले. त्यावेळी काय वाटलं हे खरंच शब्दात सांगणं खूप कठीण आहे, पण एक सुकून होता. सुकून हा शब्द मला जास्त इथे योग्य वाटला. सुकूनच्या तोडीचा मराठी शब्द सध्या मला सुचत नाही आहे, तर खरंच सुकून वाटला, आतून शांत शांत वाटलं. त्यावेळी कसलीही व्यवधानं, कसलेही व्यवहार्य विचार, काहीही काहीही डोक्यात नव्हतं, फक्त सुकून होता. आता कन्यापूजनविषयी. नर्मदा ही कुमारिका आहे असं मानलं जातं आणि त्यामुळे कन्यापूजनाला महत्त्व आहे. कन्यापूजन केल्यावर त्यांना काय द्यायचं हा विषय ऐच्छिक असतो. त्याप्रमाणे सगळ्यांनी वस्तू आणल्या होत्या. कुणी शालेय साहित्य, कुणी गळ्यातलं, कानातलं, छोट्या पर्सपासून पैशांपर्यंत. राहत्या ठिकाणी येऊन आम्ही कन्यापूजन केले. नवनवीन वस्तू मिळाल्यानंतर त्या मुलींच्या डोळ्यातली चमक खरंच अनुभव घेण्यासारखी होती. गजानन महाराजांचा मठ, ओंकारेश्वर, अमलेश्वर मंदिर हे समोर दिसत असूनही आज आम्हाला तिथे जाता येणार नव्हतं, कारण नर्मदा मैया ओलांडली नाही गेली पाहिजे हे त्यामागचं सूत्र होतं. त्यामुळे परतीच्या वेळी हे सगळं आपण पाहणार आहोत असं सचिननी सांगितलं आणि ठीक आहे, येताना आपण या सगळ्याचं दर्शन घेऊ असं म्हणून आम्ही कळसाला फक्त नमस्कार केला. आम्ही तिघी इंदोरकर नाहीत, पण बाकीच्या ज्या मैत्रिणी ज्या खूप लांबचा प्रवास करून आलेल्या होत्या त्या सगळ्या दमलेल्या होत्या. आम्ही इंदोरहूनच गेल्यामुळे आम्हाला काही फारसं दमण्याचं कारण नव्हतं, त्यामुळे आम्ही नाही पण बाकीच्या मैत्रिणी खूप लांबून लांबून आलेल्या होत्या आणि त्या दमलेल्या होत्या. त्यामुळे जेवताना सचिनने दुसऱ्या दिवशीचा कार्यक्रम सांगितला आणि सकाळी सहा वाजता चहा येईल तोपर्यंत तयार राहा असं सांगितल्यामुळे सगळ्याजणी पटापट आपापल्या रूममध्ये गेल्या. आज गप्पांचा कोटा राहिलेला होता, तो उद्या पूर्ण करणार होतो, तर त्यामुळे आज आजचा दिवस अशा पद्धतीने एक मनशांती देऊन गेला आणि आजचा दिवस संपला. पुन्हा उद्याच्या भागात भेटू, तोवर नर्मदे हर.